अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
अस्सल न्यूज महाराष्ट्र ट्वेंटी फोरसाठी प्रतिनिधी लहू लांडे. गुन्हे शाखा युनिट तीनची दमदार कामगिरी. खुनातील आरोपीला अटक काही तासात. मयत व्यक्तीचे नाव विजय विनायक पांचाळे, राहणार अमरावती. गळा चिरून हत्या. हत्या आरोपी नामे उदयप्रकाश महेंद्र गिरी, वय वर्ष पस्तीस, राहणार ऐश्वर्या हॉटेल, खराबवाडी, चाकण, मूळ राहणार जमगई, पोस्ट मोडीला लाडी, सोनभद्री, उत्तर प्रदेश. प्रतिनिधी संपादक लहू लांडे. गुन्हे शाखा युनिट तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, राजकुमार हनुमंते, यदू आढारी, सचिन मोरे, सागर जैनिक, त्रिनयन बाळसराफ, संदीप सोनवणे, प्रदीप राळे, विठ्ठल सानप, योगेश कोळेकर, सुधीर दांगट, समीर काळे, ऋषिकेश भोसुरे, शशिकांत नांगरे, राहुल सूर्यवंशी, मनोज साबळे यांची मोठी कामगिरी.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीत आज अर्थ ये नवा.